आपल्या समाजात लोकांच्या मनोरंजनासाठी बहुरूपी हे वेगवेगळी रूपे धारण करतात व लोकांचे मनोरंजन करतात. त्यातलेच एक सोलापूरचे बहुरूपी श्री भगवान शेगर यांनी बहुरूपी कशाप्रकारे काम करतात, कशाप्रकारे ते लोकांचं मनोरंजन करतात याची माहिती दिली.
आम्ही शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बहिर्जी नाईक होते. गुप्त हिरातनं शिवाजी महाराजाला बातमी देणारे, त्याच्यातून बहुरूपी तयार झाला. ह्या बहुरूपीद्वारे अनेक मोठे मोठे गव्हर्नमेंटची शासनाच्या ह्याची त्याची काम पण आम्ही करत आलो. पण त्याच्यापासून आता मी काही टायमाला इन्स्पेक्टर होतो, काही टायमाला हवालदार होतो, काही टायमाला अँटी करप्शन ब्युरो होतो, काही टायमाला पी साहेब होतो. अशा प्रकारे बहुरूपीची कला करून आतापर्यंत जगत आलेलो आहे. आता हे कला लोप पावलेली आहे. हे कलेमध्ये आता पहिल्यासारखी मजा राहिलेली नाही, कारण हुबेहूब बहुरूपी कलाकार आहे की जेणेकरून आमची लिखी लिखी बहुरूपीची कला नाही, तोंडपाठ कला आहे आमची. कुठल्या ठिकाणी कुठला शब्द बोलायचा, कुठल्या ठिकाणी काय बोलायचं. किराणा दुकानामध्ये गेलं म्हणजे अँटी करप्शन ब्युरो म्हणायचं कुठल्या ठिकाणी, बेसन बंद अधिकारी म्हणून किराणा दुकानामध्ये म्हणायचं, तुमच्या बेसनचे लायसन बघू, बेसन तुम्ही धुवून विकताय का, साखर धुवून विकताय का, गोड तेल धुवून विकताय का, मीठ धुवून विकताय का, अशा प्रकारे त्यांना मी माहिती देतो. आणि जेणेकरून जर धुत नसेल तर कायद्यानं तुमचं डबल केस होणार. आता एक नवीन कायदा केला आहे, साक्षीदाराला म्हणजे अटक करा, जामीनदाराला फाशी द्या आणि आरोपी सोडून द्या. आणि कुठली जर कामं करायची असेल तर हाफ मर्डर कधी करायचे नाही, फुल मर्डर करायचे. फुल मर्डर केले केस फायनल. कारण आता सध्या बहुत शासन लोकांनी लाच यायचे बंद केलेले आहे. कुठल्या पण ठिकाणी बोर्डला लिहितात लाच देणे किंवा घेणे कायद्यानं गुन्हा आहे. मी फक्त पैसे घेतो. लोक म्हणतात कोट्यावधीचे लोकांनी ह्या मंत्र्यांनी खाल्ल्यावर का पैसे कोण खात नसतात, पैसे घेतेच म्हणा. आणि तुम्ही खाताय म्हणता, एकच रुपयाचा ठोकळा त्यांना खाऊन दाखवा म्हणून, कारण पैसे कोणी खात नसतं, पैसे कोणी पण घेत असतं. त्याबद्दल तुम्ही अजिबात घेऊ नका. आता माझी इंडिया इंडियातून भारतात बदली झालेली आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं, कारण शिंदे साहेब पहिले मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये मी डी एस पी होतो, त्यामुळे मी लाच लुचपत घेतली नाही. घेतली म्हणून फक्त पैसे घेतले म्हणून माझं प्रमोशन झालं. जय हिंद, जय महाराष्ट्र.